नमस्कार मित्रांनो, हुकुमाची राणी या मालिकेच्या पुढील भागात पाहणार आहोत. इंद्रा आणि राणी सकाळी जॉगिंगसाठी बाहेर पडलेले असतात. धावत असताना राणीचा पाय दगडावर घसरतो आणि तोल जाणार तेवढ्यात इंद्रा तिला वेळेत सावरतो. त्याच क्षणी दूर उभा असलेला एक अनोळखी माणूस दोघांचा मिठीतला फोटो काढतो. तो फोटो मुद्दाम सोशल मीडियावर टाकून व्हायरल करतो. इकडे गावातल्या लोकांनी त्या फोटोवर वाईट शब्दात प्रतिक्रिया दिलेल्या पाहून मालतीचा संताप अनावर होतो. इंद्रा आणि राणी जॉगिंग करून घरी परत आल्यावर मालती या दोघांना आणि घरातल्या सगळ्यांना तो फोटो दाखवते. महाडिक कुटुंबाची बदनामी झाली असं म्हणत मालती तिची आरती ओवाळून घेते आणि राणीवर आरोप करत तिचा अपमान करते. शेवटी मालती एक निर्णय सांगते. ते आजपासून इंद्रा आणि राणी दोघंही एकत्र कुठेही बाहेर जायचं नाही. नाही जाणार असं बोलून ती होकार देते. हे ऐकून इंद्राला आईचा प्रचंड राग आलेला असतो आणि तिथून निघून आपल्या रूममध्ये जातो. थोड्याच वेळात इंद्रा आईशी काहीही न बोलता गाडीत बसून ऑफिसला चाललेला असतो. मालती त्याला अडवण्याचा प्रयत्न करते. गाडी थेट तिच्याजवळ येते आणि इंद्रा जोरात ब्रेक मारतो. तो आवाज ऐकून आबासाहेब, राणी आणि घरातले सगळे बाहेर येतात. मालती पुन्हा राणीवर वाद घालते आणि म्हणते की या राणीमुळे माय लेकाचं नातं उद्ध्वस्त करायचं ठरवलं आहे. आईचं बोलणं ऐकून इंद्राचा संयम सुटतो. तो मालतीला ओरडून बोलतो, आई सिरियलमध्ये जशा भांडखोर सासू दाखवतात अगदी तसंच सासूसारखी वागतेस. आता तरी हा सगळा तमाशा बंद कर. तुला कळत का नाहीये की या सगळ्यात तूच चुकतेस? इंद्राकडून असे शब्द ऐकून मालतीला मोठा धक्का बसतो. हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. असेच अपडेट पाहण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा.